आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अननसाचा शिरा. योग्य प्रमाणासहित मऊ आणि लुसलुशीत असा अननसाचा शिरा आज आपण पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत. हा पदार्थ अगदी नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तर चला पाहूया आज आपण अननसाचा शिरा. pineapplesheera करण्यासाठी आपण घेतलेला आहे बारीक रवा, साखर, पाणी, तूप. त्यानंतर आपण इथे काजू आणि बदाम घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे पायनॅपल क्रश, हां, आणि इथे घेतलेला आहे आपण पायनॅपल इसेन्स आणि येलो कलर घेतलेला आहे आपण. ठीक आहे, बरं हे पायनॅपल क्रश तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर चला आता आपण लावूया कृतीला. मित्रांनो पाहू शकता आपण एका ठिकाणी पाणी तापत ठेवलेलं आहे आणि एका ठिकाणी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. हां, तर आपण काय कर करणार आहोत, जे पाणी तापत ठेवलेलं आहे ना त्यामध्ये आपण घालणार आहोत पायनॅपल क्रश आणि त्याचसोबत आपण घालणार आहोत येलो कलर. जास्त नाही, फक्त एक दोन थेंब टाक टाकणार आहोत आपण. आता या पाण्याला ना छान उकळी येऊ दे. आपण हे सगळं पायनॅपलचा फ्लेवर चांगला यावा त्यासाठी आपण पायनॅपलचा क्रश पाण्यामध्ये घातलेला आहे. हां, आता आपण काय करूया, आता आपण घेऊया रवा भाजून. आता आपण घालूया त्यात तूप. तूप जरा वितळू दे आपलं. आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे ना त्याचं प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तर तुम्ही प्लीज जाऊन तिथे चेक करा. आता ना आपण त्यात घालूया रवा आणि रवा ना आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. हा, व्यवस्थित भाजून घ्या. आपण नॉर्मली जसा रवा करतो ना तीच प्रोसिजर आहे, वेगळं काही नाहीये. फक्त जेव्हा आपण पायनॅपलचा शिरा करतो ना तेव्हा आपल्याला तो पाण्यातच करायचा आहे, दुधात नाही.
आणि जर तुम्हाला पायनॅपल क्रश नको असेल तर तुम्ही काय करा, पायनॅप फ्रेश असं पायनॅपल घ्या, ते कापा, त्याचे बारीक तुकडे करून तुम्ही थोडं तूप टाकून त्याच्यामध्ये परतवा आणि त्यात थोडी साखर घाला आणि ते तुम्ही यूज केलं ना तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे होतं म्हणून मी आता हे यूज केलं. आपला कलर ना थोडासा आपल्याला चेंज होईपर्यंत हे सतत आपल्याला परतवत राहायचंय. जर परतवलं नाही ना तर ते खालतून लागू शकतं, त्यामुळे ना गॅस फास्ट ठेवू नका, स्लो गॅसवर छान परतवत राहावा हे. आता आपण काय करणार आहोत, यात आपण घालूया काजू आणि बदाम. रवा भाजताना जेणेकरून काजू आणि बदाम घाला, कारण ते सुद्धा रव्यासोबत तुपामध्ये छान भाजले जातात आणि मग त्याचाही एक छान फ्लेवर येतो खाताना. रवा भाजला गेला ना की त्याचा रव्याचा एक छान असा सुगंध येतो की आपल्याला लगेच कळतं की हा रवा भाजला गेलेला आहे म्हणून. तोपर्यंत आपल्याला ते परतवत राहायचंय. आपला रवा छान भाजला गेलेला आहे. आता आपण काय करूया, आता आपण त्यात घालूया साखर आणि साखर पण छान रव्यामध्ये एकजीव होईपर्यंत छान परतवत राहायचं आहे आपल्याला. चला मंडळी, आपण आता काय करायचंय, त्यात घालूया पाणी. आपलं पाणी पण गरम झालंय, सावकाशपणे घाला, थोडं थोडं घाला आणि परतवत राहावा. तुम्ही पाहू शकता कलर पण असा सुंदर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये घालूया पायनॅपल इसेन्स. जास्त नाही, मी दोन थेंबच टाकते. जर तुम्हाला इसेन्स नसेल आवडत, काही जणांना नाही आवडत, तर तुम्ही काय करा, तुम्ही जायफळ वेलची पावडर घातली तरी चालेल. आता हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर करा हे सगळं.
आता आपण काय करणार आहोत, गॅस स्लो तर स्लो गॅसवरच आपण करतोय. आता आपण काय करूया, वरतून झाकण देऊया आणि थोडा तो वाफेवर शिजू दे. आता ना आपण झाकण काढून बघूया. आपण पाच मिनिटं ठेवलेलं होतं, हे तुम्ही पाहू शकता. छान असा सुटसुटीत झालेला आहे आपला पायनॅपलचा शिरा. कलर पण छान आलेला आहे आणि सुगंध पण छान सुटलेला आहे. आता हा तुम्हाला मी सर्व करून दाखवते. पाहिला ना तुम्ही शिरा, अगदी सोप्या पद्धतीने केलेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा कधी पाहुणे घरी आली त्यांच्यासाठी का कधी सणासुदीला सुद्धा आपण हा पदार्थ करू शकतो. तर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्या येतील. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आपण एकदा पुन्हा भेटूया एक नवीन पदार्थ घेऊन. चला तर बाय.